हॅलो फ्रेंड्स टुडे वी लर्न प्रेझेंट कंटिन्युअस थेंग्स मी जात आहे आय एम गोईंग मी खात आहे आय एम एटिंग मी नाचत आहे आय एम डान्सिंग मी पोहत आहे आय एम स्विमिंग मी वाचत आहे आय एम रीडिंग मी लिहित आहे आय एम रायटिंग मी येत आहे आय एम कमिंग मी गात आहे आय एम सिंगिंग मी उड्या मारत आहे आय एम जम्पिंग मी रडत आहे आय एम ट्रायंग मी विचारत आहे आय एम आय स्किंग मी कापत आहे आय एम कटिंग मी झोपत आहे आय एम स्लीपिंग मी शोधत आहे आय एम फाइंडिंग होमवर्क Make sentences by using he, she, you, we, they. Thank you. Like, subscribe, and share.